नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ज्यावेळेस ही सुमित्रा या ऋषिकेशला बोलते की या आपल्या जानकीला घरात घेऊन ये, त्यावेळेस इकडे ऋषिकेश बोलतो की नाही नाही, असं नाही आणणार मी तिला घरात, आता तिला शानसे घरामध्ये मी घेऊन येणार आहे असं म्हणत आता ऋषिकेश जानकीला उचलून घेतो. तर आता खूप जानकी खूप खुश झालेली असते. आता सुमित्रा नाना खूप खुश होतात. त्यानंतर आता हा ऋषिकेश जानकीला सर्वांसमोर उचलून घेतल्यानंतर इकडे सौमित्र व अवंतिका तर खूपच खुश होतात. आदेश दादा आणि त्यांची बायको सुद्धा खूप खुश होतात. ओवी सुद्धा खूप खुश खुश होते. आणि जी काही ढोल ताशांच्या गजरामध्ये ही ऋषिकेश आणि जानकीचा जो काही गृहप्रवेश होणार असतो आता तो होणार असतो, कारण आता सर्व जण खूप खुश होऊन बघत असतात आणि अगदी सर्व बायका सुद्धा खूप खुश असतात, गावकरी सुद्धा खूप खुश असतात, शेतकरी सुद्धा खूप खुश असतात. त्यानंतर आता ऋषिकेश या जानकीला उचलून इकडे दरवाजाजवळ घेऊन येतो. ओवी तर खूप मोठमोठ्याने उड्या मारत असते. त्यानंतर आता जानकी सुद्धा सर्वांकडे बघत राहते. जानकीच्या पाठीमागे आपली गौरी सुद्धा असते. गौरी सुद्धा खूप खुश होऊन टाळ्या वाजवत असते. इकडे गुलाबने सुद्धा सगुणाला उचलून घेतलेलं असतं. सगुणा सुद्धा खूप टाळ्या वाजवत असते. आणि इकडे आता अगदी दरवाजापाशी ऋषिकेश या जानकीला घेऊन येऊन उभा राहतो. त्यानंतर आता ऋषिकेश जानकीला हळूच खाली अलगद ठेवतो. आता इकडे आपली जी काही सुमित्रा असते ती आपल्या हाताने या जानकी ऋषिकेशची दृष्ट काढते आणि दोघांच्याही चेहऱ्यावरून अगदी प्रेमाने हात फिरवते. अक्षरशः ह्या सुमित्राच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहत असतात. त्यानंतर आता हे सर्व बघून जानकीला सुद्धा खूप आनंद झालेला असतो. तेवढ्यामध्ये आता इकडे ही आपली जी काही गौरी असते ती दरवाजामध्ये आता जे काही ओलांडण्याचं माप असते ते ठेवते आणि ते आता दरवाजामध्ये उंबरठ्यावर आणून ठेवते. तेवढ्यामध्ये आता आदेश दादाची जी काही मिसेस असते ती लगेच बोलते, अहो असं असं नाही आतमध्ये यायचं, आता दोघांनी अगदी छान प्रकारे उखाणा घेऊन मगच आतमध्ये प्रवेश करायचा. मी तुमची आई नाहीये आणि सासू नाहीये, परंतु तुम्हाला उखाणा घ्यायला माझा सांगण्याचा अधिकार आहे. त्यानंतर आता ऋषिकेश सुद्धा अगदी छान प्रकारे हा उखाणा घेतो. त्यानंतर जानकी सुद्धा अगदी सुंदर असा उखाणा घेते आणि दोघांनी असे छान उखाणे घेतल्यामुळे सर्वजण आता इकडे छान या आपल्या ऋषिकेश आणि जानकीकडे बघत राहतात. सर्वजण खूप खुश होऊन टाळ्या वाजवत असतात. जानकी व ऋषिकेशने एकमेकांच्या हातामध्ये हात दिलेले असतात. तर सुमित्रा लगेच बोलते की चला या आतमध्ये या, घरामध्ये पुन्हा पाऊल टाका, असंही सुमित्रा आता आपल्या जानकी ऋषिकेशला बोलते आणि अगदी छान प्रकारे पायाने जे काही दरवाजामध्ये उंबरठ्यावर ठेवलेलं माप असतं ते ही जानकी हळूच ओलांडते. त्यानंतर आता इकडे अवंतिका लगेच कुंकवाचं जे पाणी असतं ते दरवाजामध्ये आणून ठेवते. आणि इकडे आता ज्यावेळेस ते कुंकवाचं पाणी दरवाजामध्ये आणून ठेवते त्यावेळेस जानकीला आपण आशीर्वाद बंगल्याच्या बाहेर कशा प्रकारे आपल्याला काढून दिले होते हे सर्व क्षण आठवत असतात आणि जानकीच्या डोळ्यामधून आनंदाश्रू वाहत असतात. त्यानंतर आता इकडे जेव्हा जानकी व ऋषिकेश गृहप्रवेश करत असतात तेव्हा मात्र नानांच्या डोळ्यांमधून आनंदाश्रू वाहत असतात. नाना आपले डोळे पुसतात. तिकडे सगुणा, गुलाब हे सुद्धा खूप खुश झालेले असतात. सुमित्राला सुद्धा खूप आनंद झालेला असतो. सौमित्र व अवंतिका सुद्धा खूप टाळ्या वाजवत असतात. त्यानंतर आता जानकी व ऋषिकेश हळूहळू आतमध्ये येतात आणि सुरुवातीला आल्या आल्या गुडघ्यावरती बसून खाली घरामध्ये येऊन आता खाली जमिनीचे दर्शन घेतात. दोघांनी अगदी हात जोडून छान दर्शन घेतलेलं असतं आणि इकडे सर्वजण या जानकीवर ऋषिकेशकडे बघत असतात. त्यानंतर आता इकडे जानकी घरात आल्यानंतर सर्वांकडे एकदा बघून घेते. सर्व ज्या काही घराच्या आठवणी असतात, भिंती असतात यांच्याकडे एकदा सर्व निरीक्षण करून घेते आणि जानकीला आता खूप आनंद झालेला असतो. त्यानंतर सुमित्रा ही आजूबाजूच्या ज्या काही बायका असतात त्यांच्यामध्ये जाऊन उभी राहिलेली असते. इकडे आता जानकी व ऋषिकेश पुन्हा एकमेकांकडे बघतात, कारण यांना घरात आल्याचा पुन्हा एक आनंद वेगळाच झालेला असतो. आता इकडे जानकी खूप खुश होऊन आपल्या ऋषिकेशच्या मिठीमध्ये येते. इकडे ओवी सुद्धा आपल्या आई बाबांना मिठी मारते आणि आज चक्क पुन्हा हे घराबाहेर जे कुटुंब गेलेलं असतं ते आज पुन्हा नव्याने या रणदिव्यांच्या घरी आलेलं असतं. त्यामुळे आता सर्वजण खूपच खुश असतात. इकडे आदेश बांदेकर जे असतात ते सुद्धा आपल्या ऋषिकेशच्या जवळ येतात. इकडे ज्या आपल्या त्यांच्या मिसेस असतात त्या सुद्धा जानकी जवळ येऊन उभे राहतात आणि जानकीचं खूप कौतुक करत असतात. सुमित्रा आता जानकी व ऋषिकेशचं औक्षण करत असते. दोघे समोर बसलेले असतात. सुमित्रा स्वतःच्या हाताने जानकी ऋषिकेशचं औक्षण करते. जवळ गौरी पण उभी असते. त्यानंतर आता इकडे आपली जी काही सुमित्रा असते ती औक्षण झाल्यानंतर नानांना बोलते की आज माझा लक्ष्मी नारायणाचा जोडा पुन्हा घरी आलेला आहे, त्यामुळे मला खूप आनंद झालाय असं पण सुमित्रा नानांना सांगते. तेवढ्यामध्ये आता जानकी बोलते की आई, अहो देव आपल्या पाठीशी नक्कीच आहे, परंतु माझ्या पाठीमागे असणारी जी काही माणसं आहे ती सुद्धा अगदी देवासारखी धावून आलेली आहे, याचा सुद्धा मला खूप आनंद होतोय असं पण इकडे जानकी सर्वांना सांगते. अहो आई, मी यायला इथे तयार होते, परंतु हे यायला तयार नव्हते आणि यांनी सर्वांनी आपल्या ऋषिकेशची समजूत काढली तेव्हा हे इथे यायला तयार झाले. आणि त्यानंतर आता जानकी ही सर्वांसमोर हात जोडते आणि बोलते की खरोखर मी तुमचे उपकार कधीच विसरणार नाहीये, तुमच्यामुळे आज आम्ही पुन्हा इथे आलो असं पण इकडे जानकी सर्वांची हात जोडून आभार मानत असते. इकडे सुमित्रा सुद्धा सर्वांचे आभार मानते. तेवढ्यामध्ये इकडे आदेश दादांच्या ज्या काही मिसेस असतात त्या बोलतात की अहो असं काय करता, आभार मानून काय आम्हाला परक करू नका, शेवटी आम्ही पण जीवाभावाची माणसे आहोत.
दुसरीकडे असं बघायला मिळतं की सारंग आणि ऐश्वर्या हे रूममध्ये असतात. आता दोघांच्या चेहऱ्यांना खूप माती लागलेली असते, दोघे एकमेकांशी बोलत असतात. त्यानंतर इकडे सुमित्रा आता तिथेच असते, तर जानकी आता आजीच्या पायांचे सुद्धा आशीर्वाद घेते. इकडे जेव्हा आता जानकी ह्या सुमित्राच्या पायांचे दर्शन घेण्यासाठी जाते त्यावेळेस या आपल्या ऋषिकेशचा सुद्धा हात आपल्या हातामध्ये घेऊन इकडे सुमित्रा समोर ऋषिकेशला घेऊन येते. त्यानंतर जानकी या नानांजवळ जाते, नानांना पण नमस्कार करते. दोघे आता नानांसमोर येऊन उभे राहिलेले असतात आणि नानांनी दोघांनाही आशीर्वाद दिलेला असतो. त्यानंतर आता नाना या ऋषिकेश आणि जानकीला देवांचे दर्शन घ्या असं खुणावून सांगत असतात. तेवढ्यामध्ये इकडे जानकी बोलते की नाना तुम्हाला बरोबर वाटत नाही का, नेमकं तुम्हाला काय म्हणायचं नाना, असं पण जानकी नानांना विचारण्याचा प्रयत्न करत असतात. तेवढ्यामध्ये इकडे सुमित्रा बोलते की अगं ते देवघरामध्ये जाऊन पाया पडण्यासाठी सांगतात तुम्हाला. तर इकडे नाना पुन्हा हो असं बोलतात. आता इकडे जानकी व ऋषिकेश दोघे इकडे देवघरामध्ये जातात. त्यानंतर आता इकडे जानकी जेव्हा देवघरात येते तेव्हा ऋषिकेशला बोलते की आपला वडिलोपार्जित जो देवारा आहे तो लवकरच आपण घेऊन येऊयात असं म्हणत जानकी आता त्या देवाऱ्यासमोर जाऊन बसते आणि हात जोडून दर्शन घेते. गणपतीची सुंदर मूर्ती सुद्धा असते त्या देवघरामध्ये. तर इकडे जानकी बोलते की हे बघ देवा, या घरामध्ये आज मी तुझ्यामुळेच पुन्हा येऊ शकले आहे. मी कधीच तुला विसरणार नाही देवा. अजूनही माझी लढाई संपलेली नाहीये देवा. मी नानांना ढकललं आहे, हा जो माझ्यावर खोटा आळ आलेला आहे तो आरोप मला पुसून काढायचा आहे. माझं घर मी पुन्हा मिळवलेलं आहे, पुन्हा अगोदरसारखं हे घर बनवायचं आहे असे पण जानकी देवासमोर हात जोडून दर्शन घेते. तेवढ्यामध्ये आता इकडे ऐश्वर्या बोलते की हे घर मी आधीसारखं कधीच होऊन देणार नाही असं पण ही नीच ऐश्वर्या आता आपल्या मनाशी बोलत असते आणि आपल्या रूममध्ये असते आणि आरशामध्ये बघत असते. पूर्ण चेहऱ्याला त्या मातीने माखलेलं असतं. या ऐश्वर्याचा चेहरा सुद्धा काही व्यवस्थित दिसत नसतो, फक्त डोळे चमकत असतात. असं आता या ऐश्वर्याची स्थिती झालेली असते. आता तरीही ऐश्वर्या अजून आपल्या मनाशी बोलते की हा खेळ मला जिंकायचा आहे, ती जानकी आली आहे इथे मध्ये माझ्या चुका दाखवायला पुन्हा ह्या घरात, असं ही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते. तुला फक्त काही दिवसच मी इथे सुखाने राहून देणार आहे. अजून मला एक खूप मोठा खेळ खेळायचा आहे. एवढा मोठा खेळ मी खेळणार आहे की तू ह्या घरामध्ये परत आल्याबद्दल काय होतं ते बघतच राहतो असं ऐश्वर्या ही आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे आता नाना हे या आपल्या जानकीकडे जाण्याचा प्रयत्न करत असतात. तेवढ्यामध्ये आता जानकी लगेच उठते आणि इकडे नानांजवळ येते. तरी पण इकडे नाना आता जानकी जानकी असं म्हणत असतात. तेवढ्यामध्ये इकडे जानकी बोलते की काय लागतं नाना तुम्हाला? तर नाना देव देव असं म्हणत असतात. तेवढ्यामध्ये नाना आता उठण्याचा प्रयत्न सुद्धा करत असतात. जानकी व ऋषिकेश नानांना पकडतात आणि नाना तुम्ही काय करता असं म्हणत असतात. तेवढ्यामध्ये आता नाना खुणावून सांगतात की मला देवघरात जायचं आहे. तेवढ्यामध्ये आता जानकी नानांना त्या खुर्चीवरती चांगलं बसवते आणि इकडे देवघरामध्ये घेऊन येते. नंतर आता जेव्हा जानकी व ऋषिकेश नानांना देवघरात घेऊन येतात तेव्हा नाना हात जोडून देवाचे दर्शन घेतात. नानांना खूप रडू येत असतं, नानांच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात. इकडे जानकी बोलते की नाना तुम्हाला रडायला काय झालं, रडू नका, तुमच्या डोळ्यात पाणी कशासाठी असं म्हणत जानकी स्वतःच्या हाताने नानांच्या डोळ्यातलं पाणी पुसते आणि बोलते की बास नाना, आता रडायचं नाही तर लढायचं असं पण इकडे जानकी या नानांना बोलते. तर ऋषिकेश जवळच उभा असतो. नाना तुम्ही लवकरच तुमच्या पायावर उभं राहताल हा शब्द आहे या जानकीचा. तुम्ही नाही स्वतःहून चालत येऊन इथे दर्शन घेतलं देवाचं, मी तुम्हाला चालवेल आणि कोलमडलेलं घर सुद्धा उभं करेल. आपलं हरवलेलं सुख मी शोधून काढेल नाना, त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका नाना. ह्या जानकीचं वचन आहे हे असं पण इकडे ही जानकी नानांना शब्द देते. दुसरीकडे आता गुलाब आणि हे सर्व शेतकरी आता जानकी व ऋषिकेश ज्या रूममध्ये राहायला गेलेले असतात त्यांचं सर्व सामान घेऊन इकडे आशीर्वाद बंगल्यामध्ये येतात आणि घरामध्ये सर्व सामान आणून ठेवतात. त्यानंतर इकडे आता जो काही देवारा असतो तो देवारा सुद्धा ह्या शेतकऱ्यांनी आणलेला असतो. तर जानकी बोलते की बघा नाना, आपला देवारा सुद्धा आलाय. तेव्हा आता देवारा घरी आलेला बघताच इकडे सर्वांना खूप आनंद होतो, खूप मोठा तो देवारा असतो. त्यानंतर आता गुलाब बोलतो की वहिनी देवारा कुठं ठेवायचा? तर जानकी बोलते की जे जिथं होतं तिथेच ठेवायचा आहे तो देवारा, आपल्या घरामध्ये ठेवायचा असं जानकी या आपल्या गुलाबला बोलते. त्यानंतर जानकी पुन्हा सुमित्राला बोलते की हे बघा आई, ह्या देवाऱ्यामुळेच आपलं घर वाचलेलं आहे, बरं झालं तो माझ्या वाट्याला आलेला आहे. हे बघा इथे लॉक आहे एका ठिकाणी, ह्या ह्या लॉक लॉकचं कोड जे आहे ते ऋषिकेशच्या हातात जे कडं आहे त्यावर आहे. ह्याच देवाऱ्याच्या लॉकमध्ये मला हे सर्व काही आपल्या घराचे पेपर सापडले आहे आणि त्यामुळेच आपलं घर वाचलं असं पण जानकी ही या आपल्या सर्वांना सांगत असते. सुमित्रा पण तिथे असते. तेवढ्यामध्ये सुमित्रा बोलते की त्यामुळेच हे सारखं सारखं कडं कडं म्हणत होते बरं का. तर इकडे सौमित्र बोलतो की आता देवारा आला, दादा वहिनी आले, सर्व काही आपलं पहिल्यासारखं झालं. तेवढ्यामध्ये आता इकडे आजी लगेच बोलतात की परंतु ऐश्वर्याने जो काही संगमरवरी देवारा आणला आहे त्याचं काय करायचं? तर सुमित्रा बोलते की अगं आई, हा वडिलोपार्जित देवारा आहे, आपले देव ह्याच घरामध्ये ह्याच देवाऱ्यामध्ये राहणार आहे आणि ह्या देवाऱ्यामुळे आज आपण घर वाचू शकलो, त्यामुळे ह्याच देवाऱ्यामध्ये देव राहतील असं पण सुमित्रा ही बोलते. तर गुलाब आणि शेतकरी पुन्हा तो देवारा उचलून देवघरामध्ये घेऊन जातात.
त्यानंतर ऋषिकेश आता लगेच बोलतो की देवाऱ्याला जागा मिळाली, परंतु आम्ही कुठे राहायचं? तर सौमित्र बोलतो की तुम्ही तुमच्या रूममध्ये राहायचं, द्या त्या दादा इकडे बॅग. असं म्हणत आता सौमित्र त्या बॅग घेतो आणि लगेच या ऋषिकेशच्या रूमकडे जाऊ लागतो आणि बोलतो की वहिनी काय बोलल्या, आता जिथे पहिलं होतं तिथे सर्व राहणार आहे. तेवढ्यामध्ये आता जानकी लगेच बोलते की तुम्ही तर आमच्या रूममध्ये राहता ना. तर इकडे आपली ही अवंतिका बोलते की नाही नाही, आम्ही आमचं सर्व सामान गेस्ट रूममध्ये ठेवलेलं आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या रूममध्ये राहा, असं अवंतिकाही बोलते. तर जानकी लगेच बोलते की तरी गेस्ट रूममध्ये एसी नाहीये, त्यामुळे माझ्या धाकट्या जाऊबाईंचं डोकं खूप गरम आहे, त्यामुळे ती नाही असं गेस्ट रूममध्ये राहणार, असं पण इकडे ही जानकी बोलते. काही झालं तरी मी तुम्हाला गेस्ट रूममध्ये राहून देणार नाहीये, असं पण जानकी या सौमित्र व अवंतिकाला बोलते. नंतर जानकी आता ह्या ऐश्वर्या आणि सारंगला बोलावून घेते आणि बोलते की तुम्ही तुमच्या खोलीमध्ये शिफ्ट व्हा, ही खोली अवंतिकाची आणि या सौमित्र भाऊजीची आहे. तेवढ्यामध्ये आता ह्या ऐश्वर्याच्या कमरामध्ये खूप मोठी चमक निघते आणि खूप मोठ्याने नाटकं करत आई ग आई ग असं ओरडू लागते. आता इकडे सारंग लगेच या ऐश्वर्याजवळ येतो आणि बोलतो की काय झालं काय झालं. तर इकडे ऐश्वर्या बोलते की अरे बापरे, माझ्या पाठीत खूप चमक निघली. तेवढ्यामध्ये आता जानकी, सौमित्र व अवंतिका एकमेकांकडे बघत राहतात. त्यांना माहित असतं की नाटकीबाई आहे, ढोंगीबाई आहे. तर जानकी बोलते की काय ग, काय होतंय तुला? तर आजी पण या ऐश्वर्याजवळ असते. तेवढ्यामध्ये आता ऐश्वर्या बोलते की अचानक माझ्या पाठीमध्ये चमक निघली. तेवढ्यामध्ये जानकी बोलते की तुझ्या बाबतीत सर्वच काही अचानक घडतं ग. आता सौमित्र व अवंतिका सुद्धा ऐश्वर्याकडे बघतात. तेवढ्यामध्ये इकडे आजी लगेच बोलते की अगं दोन दिवसापासून तिची पाठ दुखते, तू काय आज आली? आता ही ऐश्वर्या आई ग आई ग असं करत असते. त्यावेळेस आता इकडे अवंतिका लगेच बोलते की हिला जर एक मोठा धपाटा दिला ना तर बघ कशी नीट होते ते, असं पण इकडे अवंतिका ही आपल्या सौमित्राला सांगते. नंतर आता इकडे जानकी बोलते की फक्त दोन दिवसांसाठीच तुम्हाला ह्या रूममध्ये राहता येणार आहे, त्यानंतर तुम्हाला तुमच्या रूममध्ये जावं लागणार आहे, असं पण इकडे जानकी या सारंगला बोलते. नंतर जानकी ह्या ऐश्वर्याजवळ येते आणि तिला बोलते की अजून खूप हिशोब चुकते करायचे बाकी आहे, त्यामुळे तू काळजीच करू नको, चांगलं चांगलं स्ट्रॉंग औषध मागवा आणि हिचा हिशोब मला चुकता करू द्या, असं जानकी ही ऐश्वर्याला बोलते. दुसरीकडे आता ऋषिकेश हा आपल्या रूममध्ये जातो आणि कपाटामध्ये सर्व काही आपले कपडे ठेवत असतो. इकडे ओवी सुद्धा रूममध्ये असते आणि त्यावेळेस आता ऋषिकेश कपाटामध्ये जेव्हा कपडे ठेवत असतो त्यावेळेस इकडे ऋषिकेशला सर्व काही आठवणी आठवत असतात. आपण घराबाहेर पडण्यासाठी सुद्धा असेच कपाटामधून कपडे काढले होते आणि जानकी आपल्याला धरत होती, हे सर्व क्षण आता ह्या ऋषीला आठवतात. तर ओवी लगेच बोलते की बाबा आज मी खूप खुश आहे, कारण त्या घरामध्ये सामान ठेवायला जागाच नव्हती, मी माझं सर्व सामान स्कूल बॅगमध्ये ठेवायचे, आता बघा बरं किती मोठी जागा झाली, असं पण इकडे ही ओवी जी असते ती आपल्या बाबांना बोलते. त्यानंतर इकडे आता जानकी बोलते की आपल्या मोबाईलमधील कसं आपण फोटो स्टोरेज फुल झाल्यावर सर्व काही डिलीट करून टाकतो, तसं एकदा तुम्ही मनामध्ये ज्या काही आठवणी नको आहेत त्या डिलीट मारून टाका, असं पण इकडे जानकी खूप खुश होऊन ऋषिकेशला बोलते. त्यानंतर मित्रांनो उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता पोलीस या रणदिवे यांच्या घरी आलेले असतात. तर आता हा ऋषिकेश बोलतो की काय हो, काय काम आहे? तेवढ्यामध्ये पोलीस बोलतात की आम्ही सारंग रणदिवेला अटक करायला आलेलो आहे. त्याने या यांच्याकडून पाच कोटी रुपयांचं कर्ज घेतलं आणि घराचे खोटे पेपर जे दिलेले आहेत त्यामुळे अटक करायला आलो, बाकी काही नाही, असं पण जेव्हा आता हे पोलीस इन्स्पेक्टर सांगत असतात तेव्हा मात्र आता ह्या सारंगला पोलीस इन्स्पेक्टर घेऊन जातात. आणि तेव्हा मात्र आता हा आपला जो काही सौमित्र असतो तो ह्या ऋषिकेशसाठी बेलचे पेपर घेऊन येतो आणि बोलतो की आपल्याला घरातून एखाद्या व्यक्तीला माझ्याबरोबर यावं लागेल. इकडे ऋषिकेश बोलतो की मी तर जाणार नाहीच आहे, त्याने माझ्यावर खूप वाईट वेळ आणली होती. तर आता इकडे ऐश्वर्याला घेऊन जा असं आजी सांगतात, परंतु आता जानकी बोलते की मीच जाते, शेवटी आता माझ्या घरासाठी मला हे जावंच लागणार आहे, असं पण इकडे जानकी आता सर्वांसमोर बोलते. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय घडणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.